नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत गाजराचा हलवा. तर त्यासाठी मी अशी लाल कलरची आणि थोडीशी गोडसर असणारी अशी गाजरं घेतलेली आहेत. एका किलोमध्ये जेमतेम 4च गाजरं बसलेली आहेत. आता याला आपण सालं काढून खिसून घेऊयात. आता खिसल्यानंतर एका कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपण हा गाजराचा किस भाजून घेणार आहोत. फक्त 2 ते 3 मिनिटांसाठीच आपण याला भाजून घ्यायचं आहे. कढई थोडीशी छोटी पडणार आहे, पण तरी पण आपण यातच बनवून घेऊयात. तूप फक्त आपल्या गाजराला सगळीकडे छान पसरलं गेलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. यासाठी थोडंसं आपण हे गाजर भाजून घेऊयात. गाजर भाजल्यानंतर हा बघा खालच्या साईडने थोडासा ऑरेंज कलर येतो. गाजर भाजल्यानंतर त्याचा कलर हलकासा चेंज होतो. हे बघा अशा पद्धतीने. तर आपण गाजर असं थोडं थोडं भाजून घेऊया, म्हणजे याला सगळीकडे व्यवस्थित तूप पसरेल. आता यामध्ये मी घालणार आहे 2 वाट्या इतकं दूध. या 2 मोठ्या वाट्या आहेत. आता हे आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. हे बघा थोडंसं गाजर शिजत आल्यानंतर हे दूध इतकं दिसत आहे. गाजर हे बऱ्यापैकी दुधामध्ये बुडलं गेलं पाहिजे, इतकं आपण या ठिकाणी दूध घालून घ्यायचं आहे. म्हणजे गाजराच्या हलव्याला छान असा रंगसुद्धा येतो आणि छान असं रवाळ टेक्स्चरसुद्धा येतं. त्याचबरोबर गाजरसुद्धा या दुधात शिजवल्यामुळे खूप छान शिजलं जातं. थोड्या थोड्या वेळाने हलवत राहून आपण हे दूध पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे, तरी पण आपण अजून थोडंसं याला मंद गॅसवर परतून परतून यातलं दूध थोडंसं आटवून घेऊया.
आता यामध्ये मी घालत आहे अर्धी वाटी इतकी मिल्क पावडर. ही सुद्धा आपण थोडं थोडं करून घालून घ्यायची आहे, जेणेकरून एकाच ठिकाणी गाठी तयार होणार नाहीत. आता उरलेली मिल्क पावडर ती आपण या ठिकाणी घालून घेऊयात. एकदमच मिल्क पावडर टाकल्यामुळे यामध्ये मिल्क पावडरच्या गाठी होतात आणि एकसारखी सगळीकडे पसरली जात नाही. या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला साखर देखील टाकू शकता आणि नंतर मिल्क पावडर देखील टाकू शकता, पण सुरुवातीला गाजरातलं दूध आटवून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता यावेळेस मी इथे एक मोठी वाटी भरून साखर घालत आहे. ही सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर यामध्ये मिक्स झाल्यानंतर याला साखरेचं थोडंसं पाणी सुटतं, ते सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने आटवून घेणार आहोत. आणि साखर टाकल्यानंतर लगेचच गाजराच्या हलव्याचा कलर हा चेंज होतो. हे बघा, साखरेला छान पाणी सुटलेलं आहे. आता हे सुद्धा आपण थोडा वेळपर्यंत असंच मंद गॅसवर हलवत हलवत आटवून घेऊयात. या गाजराच्या हलव्याला बनवायला जवळपास 0.75 ते 1 तास लागतो. तर आता हा आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तर अशी ही आमची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या आप्तस्वकीयांसोबत ही रेसिपी तुम्ही नक्की शेअर करा. आमच्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही भरभरून प्रतिसाद देता, तसेच आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही नेहमी पाहता, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.